नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझे नाव सुरेश पुंडलिक साळुंके, राहणार सुरवडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा आहे. मी 99 आहे. मी चालू वर्षी गव्हाच्या पिकाच्या बाबतीत यशोदा कंपनीचं एक्सपर्टचं 7777 हे बियाणं घेतलेलं आहे आणि माझे आता 1.5 एकर गहू आहे. 1.5 एकर गव्हा मला 3 बॅगा लागल्या आणि गव्हाची उंची भरपूर आहे. फुटवे एका दाण्याला कमीत कमी 12 ते 13, 12-15च्या आसपास फुटवे आहेत. लोंबी भरपूर, जवळजवळ 6 ते 8 इंचची लांब लोंबी आहे. एका लोंबीमध्ये कमीत कमी 60 ते 70 दाणे निघतील असा अंदाज आहे. त्यामुळे माझ्या उत्पन्नात चांगल्या प्रकारे वाढ होईल आणि ह्या गव्हाच्या पिकाला कुठल्याही प्रकारचा रोग हा शिवलाच नाही. वेळच्या वेळा दक्षता घेऊन वेळच्या वेळा नियोजन केलं. तांब्याला तर कसला शिव दिसलाच नाही आणि बाकी कुठले उंदीर उत्पन्न नक्कीच वाढ होईल. पुढील वर्षी कमीत कमी याच्यापेक्षा जास्त गहू करून अजून उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करेन.